Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे असे दहा समानार्थी शब्द पाहणार आहोत. झाड, वृक्ष, झाड, वृक्ष. गोष्ट, कथा, गोष्ट, कथा. पाणी, जल, पाणी, जल. आकाश, गगन, आकाश, गगन. नदी, सरिता, नदी, सरिता. फूल, पुष्प, फूल, पुष्प. झोपडी, कुटी, झोपडी, कुटी. देह, शरीर, देह, शरीर. गाव, ग्राम, गाव, ग्राम. आणि शेवटचा शब्द आहे पहा, मित्र, दोस्त, मित्र, दोस्त. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे. चला भेटूया नवीन.